नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर येथील ग्रामरोजगार सेवक संघटनेने विविध मागण्यांसाठी आज तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले होते. यावेळी सेवकांनी मागण्या मान्य न झाल्यास दहा सप्टेंबरपासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार ग्रामरोजगार सहाय्यकांना मासिक मानधन देण्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा गाजावाजा करत संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामसेवकांचा मेळावा घेत आदेश पारित केला होता.
हा कार्यक्रम आम्ही आखला आणि बघतो, करतो, पाहतो, नियम बघतो हे आमच्या डिक्शनरीमध्ये नाही. आमचे निर्णय लाल फितीत अडकळत नाहीत, रेंगाळत नाहीत. सरकारी काम आणि सहा महिने थांब हे आमच्याकडे नाही. त्यामुळे निर्णय घेतला, घोषणा केली, मग हवेत विरली, प्रिंटिंग मिस्टेक झाली, असं पण आमच्याकडे नाही. जे बोलतो ते करतो, जे होणार आहे तेच बोलतो. बाळासाहेब सांगायचे की निर्णय घेताना, शब्द देताना एकदा नाही, दहादा नाही, शंभरदा विचार करा, पण एकदा निर्णय घेतला की मागं फिरायचं नाही. आणि
मात्र आज अकरा महिन्याचा म्हणजे जवळजवळ वर्षभराचा कालावधी होऊनही शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणी झाली नसल्याने या प्रमुख मागण्यांसाठी ग्राम रोजगार सेवक संघटनेने हे आंदोलन पुकारले आहे. निवेदनावर संघटनेचे अध्यक्ष उपेंद्र वसवे, भोंडूदास गावित, लालसिंग गावित यांच्यासह इतर पदाधिकारी आणि सदस्यांच्या सह्या आहेत. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आपल्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी अपेक्षा ग्राम रोजगार सेवक संघटनेने व्यक्त केली आहे.
आज आम्ही जे निवेदन सन्माननीय तहसीलदार साहेबांना देण्यात आलं आहे, त्याचं कारण आहे की वरील विषयाचं अनुसंधान करण्यात आम्ही यासाठी आलो आहे की दोन हजार तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनाचा जी आर निघाला होता आणि त्या जी आरानुसार ग्रामरोजगार सहाय्यकांना फिक्स मानधन आठ हजार रुपये आणि ज्या ग्रामपंचायतमध्ये एक हजार दिवसांचं मनुष्यबळचं काम केलं जाईल त्यांना दोन हजार रुपये मानधन म्हणून देण्याचं आदेशावरून ठरलं होतं. परंतु आज जवळजवळ अकरा महिने व्हायला आले आहेत आणि अकरा महिन्यामध्ये त्या जी आरचा कुठेही पालन केले जात नाही आणि इथपर्यंत आम्हाला जी फिक्स मानधन ठरवली होती ती मानधन देखील देण्यात नाही आलेली आहे. आणि त्यानुसार आज जे तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतील ग्रामरोजगार सहाय्यक आहे त्यांचे देखील कुटुंब आहेत आणि घरचं काम सोडून आम्ही शासनाचं जे काम करतो आणि त्या कारणाने आमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातील उपासमार होत आहे. तर आम्ही शासनाला हे निवेदन देतो की त्या जी आरनुसार आम्हाला ते फिक्स मान देण्यात यावं आणि जोपर्यंत ते फिक्स मान देत देत नाही तोपर्यंत आम्ही संपूर्ण राज्यभर आणि संपूर्ण तालुक्याचं रोजगार सहाय्यकांनी काम बंद करण्याचं निवेदन सन्माननीय तहसीलदार साहेबांना दिले आहे.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.